ठाकूर गल्ली अंबड येथे आगळे वेगळे हळदी कुंकू उत्सव संपन्न. अंबड शहरातील ठाकूर गल्ली येथे श्रीपत नारायण मंदिरामध्ये ज्योतिभाभी ठाकूर, कल्पना भाभी ठाकूर यांच्या वतीनं हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यात वंदे मातरम यांना 150 वर्ष पूर्ण झाले. या पार्श्वभूमीवर हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात याचे महत्त्व अधोरेखित करून महिलांना हळदी कुंकू लावून उत्सव साजरा केला. तर 150 वर्षे वंदे मातरमला झाले, याबद्दल सर्व सखी यांना या कार्यक्रमात माहिती देण्यात आली. हा कार्यक्रम आज दिनांक 19 जानेवारी रोजी दुपारी 4 ते रात्री 8:30 वाजेपर्यंत घेण्यात आला. या कार्यक्रमात महिलांची उपस्थिती चांगली होती. हा कार्यक्रम अंबड शहरातील ठाकूर गल्ली येथील श्रीपत नारायण मंदिर ठाकूर गल्ली येथे घेण्यात आला आहे.
ठाकूर गल्लीच्या महिला मंडळातर्फे वंदे मातरमची थीम लक्ष्मीनारायण मंदिरात 150 वर्ष पूर्ण झाले वंदे मातरमला, म्हणून ही थीम ठेवली आणि आता सगळे महिलांकडून महिला आम्ही वंदे मातरम म्हणणार आहोत.
कल कल निनाद कराले, कोटि कोटि भुजे द्रुत कर कर बाले, अबला केलो मायेत बले, बहुबलधारिणीं नमामि तारिणीं, रिपुदलवारिणीं मातरं वन्दे मातरं वन्दे मातरम्. तुम्ही विद्या तुम्ही धर्म तुम्ही हृदि तुम्ही मर्म, त्वं हि प्राणा शरीरे बाहुते तुम्ही मा शक्ती, हृदये तुम्ही मा भक्ती, तो मारै प्रतिमा गणी मंदिरे मंदिरे मातरं वन्दे मातरं वन्दे मातरं वन्दे मातरम्. त्वं हि दुर्गा दशप्रहरणधारिणी, कमला कमलदलविहारिणी, वाणी विद्यादायिनी, नमामि त्वां नमामि कमलां, अमलां अतुलां सुजलां सुफलां मातरं वन्दे मातरं वन्दे मातरम्. श्यामलां सरलां सुस्मितां भूषितां धरणीं भरणीं मातरं वन्दे मातरं वन्दे मातरं वन्दे मातरम्. भारत माता की जय. वन्दे मातरम वन्दे मातरम. वन्दे मातरम वन्दे मातरम वन्दे मातरम वन्दे मातरम वन्दे मातरम.
150 वर्ष पूर्ण झाली आहेत आणि त्या ठाकूर गल्लीच्या कल्पना भाभी, ज्योती भाभी यांनी सर्व कॉलनीच्या सगळ्यांना सोबत घेऊन हळदी कुंकाचा खूप स्तुत्य कार्यक्रम केला. या कार्यक्रम श्रीपद नारायण मंदिरामध्ये झाला आणि यावेळी खूप.
मोठ्या संख्येने महिला उपस्थित राहून कार्यक्रमाचा आनंद घेतला. आणि हळदी कुंकाच्या कार्यक्रमामध्ये लेडीज प्रत्येक ठिकाणी काही ना काही वाण देत असते, तरी आज ह्या माझ्या मैत्रिणींनी हे जे पुस्तक दिलं आहे वाण म्हणून, हे फार स्तुत्य आहे. हे घरोघरी पुस्तक जाणार आहे, तरी सर्व माता भगिनींनी हे पुस्तक वाचावं.
सकल हिंदू समाजाने
आणि सकळच हिंदू समाजाच्या महिला ज्या आज एकत्र झाल्या, प्रत्येकाने हे पुस्तक घरात नेऊन नुसतं ठेवायचं नाही आहे, हे आपल्याला वाचायचं आहे. आणि आज जे काळाची गरज आहे, आपल्या मुलींना संरक्षण देण्यासाठी सर्वांना हे उपयोगी पडेल. आणि मला या महिलांचा कार्यक्रम खूप खूप आवडला, मी यांना खूप खूप धन्यवाद देते. असेच कार्यक्रम वर्षानुवर्ष तुम्ही घेत जा. या निमित्तानं सगळ्या महिला एकत्र येतात. आज जे यांनी इतके पुस्तक सुंदर सुंदर पोस्टर लावले, त्याचा पण तुम्हाला व्हिडिओ येईल, तुम्ही सर्वजण हे पहा आणि असेच कार्यक्रम वरच्यावर घेत जा, एवढी मी सर्वांना सांगून माझे यांचा आभार मानते आणि माझे दोन शब्द मी विराम देते.
वंदे मातरमला 150 वर्ष.
तुमचं नाव काय?
माझं नाव सौ निर्मला केदारजी मंत्री, अंबड.
आज इथे अंबडच्या महिला, सकल हिंदू समाज महिलांनी ठाकूर गल्लीमध्ये खूप छान जो हळदी कुंकवाचा कार्यक्रम केला आहे. स्वातंत्र्य आपल्या हे वंदे मातरम गीताला 150 वर्ष पूर्ण झाले, त्यानिमित्ताने तो थीम ठेवून जो कार्यक्रम केला आहे ना, तो खूप सुंदर आणि खूप म्हणजे त्यांचं कौतुकास्पद कार्यक्रम आहे हा. आणि सकल हिंदू समाजासाठी जे त्यांनी आज हे पुस्तक वाण म्हणून दिलंय, हे खरोखर खूप चांगलं आहे. सगळ्यांनी वाचावं आणि आपल्या मुलींना सुद्धा हे वाचायला द्यावं. हे फार म्हणजे त्यांच्या मुलींच्या संरक्षणासाठी एक खूप छान पुस्तक आहे आणि खरोखर कौतुकास्पद कार्यक्रम आहे. हळदी कुंकवाच्या निमित्ताने सगळा समाज हा हिंदू समाजाच्या महिला ह्या एकत्र आल्यात. खूप छान कार्यक्रम केलाय. Thank you, thank you very much.
तुमचं नाव काय?
मी किरण कैलाश मंत्री.
आज सांगायचं झालं म्हणजे आज हळदी कुंकाचा कार्यक्रम खूप छान वाटला मला, कारण की त्याच्यात एक उद्देश होता की बेटी बचाव म्हणून. हा भाभीचं कल्पना भाभीने खूप छान उद्देश त्यांचा पहिलेच आहे, हा सगळ्या जनतेपर्यंत पोहोचावा. हे हळदी कुंकातून एक मला शिकायला भेटलं की मुलीवर जो अन्याय होतो तो अन्याय बचावण्यासाठी, मुलीवर जो त्रास होतो तो बचवण्यासाठी हे पुस्तक आहे, खूप छान आहे. मुलीच्या लव जिहाद हे पुस्तक सगळ्यांनी वाचावं. आणि अक्षरशः सांगायचं म्हणजे ह्या पुस्तकातून आई बाप सजग तर होतातच आणि विशेष म्हणजे लोकांपर्यंत हे पोहोचणं फार गरजेचं आहे. तर हे हळदी कुंकू ठेवलं, असंच काहीतरी हळदी कुंकातून लोकांना समाजसेवा घडवावी हा उद्देश ठेवून हे भाभीना केल्याबद्दल धन्यवाद भाभी, खूप छान.
आपलं नाव?
सुवर्णा दत्तात्रय शिंदे.
निमित्त आपण पाहिलंय की महिला बऱ्याचदा घरीच असतात बसलेल्या, त्यांना बऱ्याचदा भरपूर गोष्टींची माहिती नसते. तर आपल्याला ह्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमातून वंदे मातरम ह्या गीताला 150 वर्ष कंप्लीट झालेत आणि त्याची पूर्ण माहिती कोणत्याच महिलांना नाही आहे. ह्या हळदी कुंकवाच्या निमित्ताने सर्व महिलांना माहिती मिळाली आणि त्यांनी वाणाचं जे पुस्तक दिलेलं आहे या पुस्तकामध्ये सुद्धा आपल्याला लव जिहादबद्दल खूप छान माहिती आहे आणि त्यामध्ये त्यांनी मुलींनी कसं वागावं, आजकालचा कसा परिणाम होतोय मुलींवर, हे सगळं त्या पुस्तकामध्ये आहे. वाणाचं देताना त्यांनी सारासार विचार करून खूप छान वाण दिलंय, त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम खूप छान ठरला.
आपलं नाव?
माझं नाव अश्विनी मनोज सामक.
मी निशा यदुनाथ जपे आज इथे हळदी कुंकू या कार्यक्रमासाठी आलेली आहे. या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमामध्ये एक संदेश वंदे मातरमची थीम ठेवलेली आहे. 150 वर्ष या वंदे मातरम गीतासाठी पूर्ण झालेले आहे आणि म्हणून प्रत्येक भारतीयाचं हे कर्तव्य आहे की या आपल्या हे जे राष्ट्रगीत आहे या राष्ट्रीय गीताचं प्रचार व प्रसार करणे गरजेचे आहे, जेणेकरून आपल्या भारत मातेबद्दल सगळ्यांना अभिमान वाटेल आणि भारत मातेचं जे गीत हे इथं बंकिमचंद्र चटर्जी यांनी केलेलं आहे आणि 150 वर्षापासून हे गीत चालू आहे. या होणाऱ्या पुढच्या भारतीयांसाठी सुद्धा या ही प्रेरणा राहील भारतीय नागरिकांसाठी आणि यातून आपल्याला निश्चितच देशाभिमान होईल, या पद्धतीने होईल असं थीम या ठिकाणी तयार केलेली आहे. धन्यवाद.
कार्यक्रम में हमने ये किताब लव जिहाद षड्यंत्र की किताब वितरित करी है, जिसमें इसमें लिखा हुआ है कि छोटी बच्चियों को और लड़कियों को कैसे फंसाया जाता है, कैसा षड्यंत्र करा जाता है उनके खिलाफ और किस तरीके से वो फंसते इस षड्यंत्र में, वो सब इस किताब में बताया गया है. और ये किताब वितरण करने का हमारा मेन कारण ये है कि हर घर घर में ये किताब जाके लड़कियां ऐसा सतर्क हो जाए कि किस तरीके का षड्यंत्र हमारे खिलाफ रचा जा रहा है, लड़कियों के खिलाफ, इसलिए ये किताब हम आज वितरण कर रहे हैं हल्दी कुंकू.
आपका नाम क्या है?
मेरा नाम हिमानी ठाकुर.
हाँ ना सुषमा, आजा आजा. गाने को 150 साल पूरे हो गए वाले हैं, इसके लिए अपन ये वंदे मातरम जो गाना है अपना, उसको 150 साल पूरे हो गए, उसके लिए.
किताब ऐसा पकड़ने लव जिहाद की किताब ऐसा पकड़ने. हे गाणं कोणी लिहिलं, काय लिहिलं, सगळं त्यांच्याबद्दल आहे. नाही म्हणजे आपलं हळदी कुंकू पण एक आपल्या.